काश्मीरच्या निसर्गरम्य पहलगाममध्ये शांततेच्या शोधात आलेल्या निष्पाप पर्यटकांवर गोळ्या झाडल्या गेल्या आणि देश पुन्हा एकदा दहशतीच्या सावटाखाली ढवळून निघाला. या भ्याड हल्ल्याने केवळ पर्यटकांच्या सुरक्षेवर नाही तर काश्मीरच्या शांततेच्या प्रयत्नांवरही घाला घातलाय आणि आता या घटनेवरून राजकीय आणि सामाजिक वर्तुळात संतापाची लाट उसळली आहे. याबाबत शरद पवारांनी काय वक्तव्य केलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. Sharad Pawar म्हणाले की पहलगामची घटना ही केवळ सुरक्षा यंत्रणांवर झालेला हल्ला नाही तर थेट देशावरच हल्ला आहे. त्यांनी स्पष्ट केलं की हा प्रकार कोणत्याही धर्माशी, जातीशी किंवा भाषेशी संबंधित नाही. ही संपूर्ण राष्ट्राच्या सुरक्षेची बाब आहे आणि अशा प्रसंगी एकजूट दाखवणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. देशभरातून नागरिकांनी आणि नेत्यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवला आहे. सोशल मीडियावर श्रद्धांजली वाहण्याबरोबरच केंद्र सरकारवरही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अशा गंभीर घटनेवर संसदेत विशेष अधिवेशन घेण्यात यावं अशी मागणी विविध पक्षांकडून केली जात आहे. या मागणीला पाठिंबा देताना शरद पवार यांनी म्हटलं की विशेष अधिवेशन घेणं अत्यंत गरजेचं आहे. अशा घटना केवळ निषेध करून थांबवता येणार नाहीत, तर त्यावर सखोल चर्चा आणि ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. देश एकवटला पाहिजे. कायद्याच्या चौकटीत राहून अशा हल्ल्यांना तोंड द्यावं लागेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. पहलगामच्या या घटनेमुळे देशात पुन्हा एकदा सुरक्षा यंत्रणा आणि दहशतवाद विरोधी धोरणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. यावरून पुढील काही दिवसात राजकीय पातळीवर मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता आहे. देशाच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आता वेळ आहे कठोर निर्णय घेण्याची. या हल्ल्याचं गांभीर्य लक्षात घेता केंद्र सरकारची पुढील भूमिका काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.